ज्या विद्यार्थ्यांनी फिजिकल स्क्रुटिनी हा मोड निवडलेला आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे की फिजिकल स्क्रुटिनी जर तुमची केलेली असेल तर ज्या सुविधा केंद्रात तुम्ही ती फिजिकल स्क्रुटिनी केलेली आहे त्या सुविधा केंद्रातनं तुमचा डिप्लोमाचा फॉर्म, त्यावर सही शिक्का तिथल्या अधिकाऱ्याचा असला पाहिजे. त्याचप्रमाणे त्या फॉर्मवर विद्यार्थ्याची पण सिग्नेचर असली पाहिजे. त्याचप्रमाणे जेवढे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहेत किंवा अपलोड केलेले नसतील, लिव्हिंग सर्टिफिकेट वगैरे सगळे, त्या सर्व डॉक्युमेंट्सचा एक झेरॉक्स सेट आणि त्या झेरॉक्स सेटवर त्या सुविधा केंद्राचा शिक्का आणि तिथल्या अधिकाऱ्याची साईन असणं गरजेचं आहे. हे जर डॉक्युमेंट्स तुमच्याकडे साईन आणि शिक्का नसेल तर तुमचं ॲडमिशन होणार नाही. तुम्हाला परत त्या सुविधा केंद्रात जावं लागेल आणि सही आणि शिक्का घ्यावा लागेल. ही सूचना फक्त आणि फक्त फिजिकल स्क्रुटिनी केलेल्या केलेले जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी आहे. ज्या लोकांनी ई स्क्रुटिनी केलेली आहे त्यांनी तो जो फॉर्म असेल डिप्लोमाचा, रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट, तो स्वतः डाउनलोड करून घ्यायचा आहे. सगळे ओरिजिनल आणि त्याचा झेरॉक्स सेट आपल्या जवळ ठेवायचा आहे. त्यावर सही आणि शिक्का सुविधा केंद्राचा असल्याची गरज नाही, कारण तुम्ही ई स्क्रुटिनी केलेली आहे. एवढं लक्षात घ्या. काही वेळेस काय झालेलं आहे माहिती का, शेवटच्या क्षणाला तुमच्यापैकी पुष्कळ लोकांनी नॉन क्रिमिलेअर किंवा जातीचा दाखला किंवा इन्कम सर्टिफिकेट हे सुविधा केंद्रातील अधिकाऱ्यांना व्हॉट्सॲप केलेले आहेत आणि त्यांनी व्हॉट्सॲपवर त्या गोष्टी बदलून दिलेल्या आहेत तुमच्या फॉर्ममध्ये. आणि त्यांनी जेव्हा तुमचा फॉर्म असा स्वतः बदललेला आहे त्यावेळेस बाय डिफॉल्ट तुमच्या ई स्क्रुटिनीची फिजिकल स्क्रुटिनी झालेली आहे. आणि जर फिजिकल स्क्रुटिनी असेल तर जसं मी सांगितलं, प्रत्येक झेरॉक्सवर आणि त्या डिप्लोमाच्या फॉर्मवर तिथल्या अधिकाऱ्याचा सही आणि शिक्का असणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांनी आत्ताच काय करायचं आहे, रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट आपली चेक करायची आहे आणि त्यावर सर्वात वरती चेक करायचं आहे की ई स्क्रुटिनी आहे आपल्या फॉर्ममध्ये की फिजिकल स्क्रुटिनी. मग जर ई स्क्रुटिनी असेल तर सही आणि शिक्का तिथल्या सुविधा केंद्राच्या अधिकाऱ्याचा आणि केंद्राचा सही शिक्क्याची गरज नाही. परंतु जर फिजिकल स्क्रुटिनी असेल तर तुम्ही ताबडतोब उद्या नाही तर परवा म्हणजेच बावीस जुलै किंवा तेवीस जुलैला कॉलेजमध्ये यायचं, सांगायचं की आमची फिजिकल स्क्रुटिनी आहे आणि प्रत्येक फॉर्मवर आणि प्रत्येक झेरॉक्सवर आम्हाला सही आणि शिक्का पाहिजे, तो तात्काळ घेऊन जायचा आहे. त्याच्याशिवाय तुमचं ॲडमिशन पुढे होणार नाही. Good luck.